हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता तुम्ही म्हणत असताल एवढे दिवस व्हिडिओ का नाही आले, तर व्हिडिओ का नाही आले माहिती आहे का? माझी जरा तब्येत पण बरी नव्हती. तब्येत बरी नसल्यामुळं काही व्हिडिओ केलेच नाहीत मी. मग मला रोज कमेंट यायचे लय, ताई व्हिडिओ का येत नाहीत, ताई व्हिडिओ का येत नाहीत. <laughs> मग म्हणलं चला आता व्हिडिओज बनवावत. व्हिडिओ बनवा म्हणजे आज बनवावं म्हणलं, बघू पुढचं काय आहे कसं आहे. हां, काय चाललं आहे तुमचं? बरे आहेत ना सगळे? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, जरा हाय आता आली, आता तब्येत आहे चांगली, तब्येत पण चांगलीच झाली आहे आता, बरेच दिवस झालं. आणि आहे ना दुसरं काम अजून एक आहे, ते सांगते तुम्हाला. तुम्हाला माहितीच आहे. काय माहिती आहे तुम्हाला? काय नाही माहिती तुम्हाला. जेव्हा मी सांगाल तेव्हा तुम्हाला माहीत पडेल. हां, काय माहिती पडणार आहे सांगू का? सांगते. <laughs> माहिती आहे तुम्हाला, आपल्या ऋषी रोहनचा रोक्का झाला आहे ते तर माहितीच आहेत की. आपल्याला दोन दोन सुना यायच्यात ते पण माहिती आहे तुम्हाला. ऋषी रोहनचं लग्न व्हायचं आहे ते पण माहिती आहे तुम्हाला. पण लग्न कशासाठी नाही ठेवलं होतं, कशासाठी ठेवलं होतं? अयो हात दुखायला लागला, असं करते. कशासाठी लग्न ठेवलं होतं माहिती आहे का? ते लग्न ठेवलं होतं जवळ आपलं घर काय पूर्ण झालं नव्हतं, घराचं काम राहिलेलं होतं ना. घराचं काम तुम्हाला माहितीच आहे, अर्ध्या निम्मं राहिलेलं आहे. आपण थोडंसंच काम केलेलं आहे घराचं आणि बाकीचं ठेवलं होतं. तर आता देवाच्या दयाने आणि तुमच्या आशीर्वादाने, देवाच्या दयाने आणि तुमच्या ह्या का मा मागचं वातावरण मस्त बसलेले मी तर खुर्चीवर. काय का हां, हे काय खुर्चीवर बसली. आत्ताच चहा बनवला होता, चहा पिली, मग म्हणलं जरा जरा तुमच्या संग बोलाव. तर आहे ना ते आपलं काम राहिलं होतं ना बांधकाम, थोडंसं प्लास्टर राहिलं होतं. हां, रूम तर झाले ते सगळे तयार झालेत ना, फक्त राहिलं होतं प्लास्टर. तर त्या प्लास्टरमुळं सगळं काम राहिलं होतं. पण रोका पण आपण बिना प्लास्टर नव्हतं केलं तेव्हाच रोका झाला पोरांचा, कारण त्यांना पोरांचा स्वभाव, पोरांचं काम, गुणधर्म सगळं आवडलं पोरांचं, म्हणजे त्यांच्या घरच्यांना, पोरींच्या घरच्यांना. तर त्याच्यामुळे ते म्हणले आम्हाला काय नाही, नंतर करा तुम्ही कामं फिमं घराची राहिलेत ना प्लास्टर, ते नंतर करा. हां, आम्ही आमचे पोरं आहेत ना ते आम्ही जावाई म्हणून स्वीकार करतोय. तर त्यांनी तर सांगितलं, पण आपल्याला तर करायचंच होतं ना, कारण आपल्याला पण सुना लय पसंत आल्या त्या, खूप पसंत आल्यात, लय मस्त छान सुना आहेत. हा, लक्ष्मीगत सुना आहेत बघा मस्त दोघीजणी. तर मग म्हणलं कशाला वेळ घालवायचा आहे, तर इकडून तिकडून केले पैसे जमा. काय तुम्हाला माहिती आहे यूट्यूबचं आपलं काही चालू नाही अजून, यूट्यूबचा आपला काही संबंध नाही आहे. कारण का संबंध नाही आहे माहिती आहे का? आत्ताशी माझं ते एक्झिस्ट पिन आलेलं आहे, ते ना काय पिन, गुगल पिन, ते आत्ताच आलं आहे गेल्या महिन्यात, एक दीड महिना झाला असेल लय तर लय. तर ते आलं आहे. आता ते कवा शंभर डॉलर व्हायचे तेव्हा आपले इथं पैसे येतील अकाउंटला. अजून काय पैसे पगार नाही चालू बरं का. जे पण आहे ना ह्या घरामध्ये सगळे पोरांची मेहनत आहे. हां, येतील पैसे यूट्यूबचे पण येतील, कवा नाही कवा येतील. पण आता बरेच दिवस मी आजारी पण होते, त्यात घरचं काम चालू आहे प्लास्टरचं. हाय का नाही सरप्राईज, हाय का नाही सरप्राईज आहे ना? हां, तर हे सरप्राईज होतं. त्याच्यामुळं तुम्हाला काय मी म्हणलं जाऊ दे आता ह्यांना नंतर सगळ्यांना सांगावं म्हणलं, कारण मला पण कवर व्हायचं होतं, तब्येतीची रिकव्हरिंग करायची होती आपली. तब्येत पण माझी लई ही झाली, आजारी पडली होती. आणि त्यात आता आजारातून थोडीशी नीट झाली, नीट झाली चांगली. प्लास्टर चालू केलं, बांधकाम चालू केलं, जे जे राहिलं ते ते राहिलं ते आपलं सगळं चालू केलं. हां, तर त्याच्यामुळं व्हिडिओ काय आले नाहीत. तर आता आपले व्हिडिओ आहे ना, काय माहिती आता रोज येतात का नाही, पण तरी पण तरी पण आहे ना मी टायमिंग टायमिंगमध्ये टाईम काढून व्हिडिओ बनवणार. हां, व्हिडिओ जरूर बनवणार. मागं पक्षी बघा किती बोलतात आणि पुढं आपलं घराची कामं चालू आहेत. तर तुम्हाला घराची कामं पण दाखवते मी, काय काय झालंय, कसं कसं झालंय ते सगळं. हां हां, वातावरण कसं वाटतंय? ऊन लागलं पडायला बरं का. हां, थंडी. आजच मी स्वेटर घातला नाही, नाही तर माझा स्वेटर निघत नाही, कारण थंडी लई आहे त्याच्यामुळं. हां, आता डोळे बघा माझे कसे आहेत, छान आहेत ना? हां, झाली नीट झाली ना तर पर सगळं आहे ना लय अवतार झालता, लय आजारी पडली होती. आता बरी आहे. सगळा तुमचा आशीर्वाद आहे, देवाची कृपा, तुमचा आशीर्वाद सगळ्यांचा आहे, डोक्यावर हात आहे सगळ्यांचा असा, त्याच्यामुळं आता बरी आहे मी. हां, तर चला आता दाखवते तुम्हाला. तुम्ही म्हणसाल ताई लागली पकवायला, आल्या आल्या पकवायला लागली आम्हाला, तर पकवत नाही. जे बिनमोकर मी व्हिडिओ काय बनवत नाही, कारण आहे ना काय पण रोज ते स्वयंपाकाचं जेवणाचं कोणी बघत नाही. हां, मग काय दाखवा, बाहेर तर कुठं मी जात नाही. इकडचं जर तुम्हाला वातावरण असं छान वाटत असेल ना हे बघा, तर मी असं बाहेरचं रोज तुम्हाला वातावरण पण दाखवल आणि आपण बाहेर बसून मस्तपैकी गप्पा पण मारू. आणि हे तर हे झाडाखाली आहे ना, ह्या झाडाखाली मस्तपैकी खाट वगैरे घालून मी जेवण करत करत तुमच्या संग गप्पा मारल. हां, परत म्हणताल जेवणाचं काय दाखवायला लागली आम्हाला, पण मग गप्पा मारायला तर पाहिजेत ना. मग काय ना काय आपलं जेवत जेवत तुमच्या संग गप्पा माराल जर तुम्ही म्हणत असताल तर, नाहीतर मग ते पण टाळे, ते पण नाही. मग तुम्ही जर म्हणत असताल ना हो ताई वातावरण छान इकडं आम्हाला दाखवत जावा, आमच्याशी बोलत जावा बाहेर बसून, तर मग तुम्हाला दाखवा इकडचं सगळं शेती वगैरे थोडं इकडे तिकडे फिरून. आता पुढच्या महिन्यात आहे ना गहू चालू होतील काढायला, गहू काढू काढायला चालू झाले ना, गहू काढायला चालू झाले की मग ते मालक असतात ते आपले रानातले गहू गहू घेऊन जातात. मग राहिलेले नसतात का गहू आपले, राहिलेलं गहू ते सगळं येचायचं फिचायचं ते आणायचं. मग माझं काम असतंय, मी करत असते. तर मग मी तिकडे गेला व्हिडिओ करेन ना, तुम्हाला दाखवल की, हां दाखवणार की व्हिडिओ दाखवल तुम्हाला तिकडचा पण. हां आणि आहे ना रानातले पण येतील आता, कारण आता उन्हाळा लागलाय आणि सगळीकडे गहू पेरलेत आणि गव्हाचे आता काढायचे दिवस चालू झाले. इकडे लांबणी म्हणतात त्याला. तर आता सगळ्यांच्या लांबण्या चालू झाल्यात, ते झाले ना काढायचे गहू की मग माझं काम चालू होतं, मी पण जाते रानात. मग माझं पण रोज रानात काम असतं है ना. हो का, असं हात लगेच दुखतो लय, म्हणजे ना कमजोरी एवढी आलती ह्या अंगात, म्हणजे ना म्हणजे पोटात गाठ सांगितली होती ना माझ्या, माझा तर लय प्रॉब्लेम आहे, मी नाही सांगत. मग असं वाटतं की काय सगळं हे चांगलं नाही वाटत कोणाकोणाला, त्याच्यामुळे आजारी असले की आपले व्हिडिओ नाही करायचे, गप्प पडायचे. काय करायचं आपण, असं असलं की मग तुमच्या संग सवय लागली ना बोलायची, त्याच्यामुळे मग परत येत असते मी. हां बरं वाटतं बोलल्यावर जरा है ना. तर चला आता मी तुम्हाला आहे ना नको जास्त वेळ नाही घेता तुम्हाला दाखवते मी घरातली काय काय कामं झाल्यात. हां चला चला. आणि आहे ना तुम्हाला जर इकडचे व्हिडिओ असे छान वाटत असतील ना, हे बघा इकडचे जर तुम्हाला मत असेल ना की ताई छान आहेत व्हिडिओ, आम्हाला बाहेर इकडचे दाखवत जावा, आम्हाला छान वाटतंय, तुमच्या संग बोलायला पण छान वाटतंय, तर मी जरूर नक्कीच तुमच्या संग बोलणार आणि येणार. हां हां नाहीतर म्हणताल बिनमोकार असेच पी व्हिडिओ करायला लागले, काय काम नाही धंदा नाही, तर मग मी व्हिडिओ पण नाही करणार. जर तुम्ही म्हणत असताना की ताई व्हिडिओ करा, आम्हाला आवडतं आहे तुमचं बोलणं पिणं सगळं इकडचं बाहेरचं वातावरण, तर मी नक्की व्हिडिओ करणार. हां तर चला तुम्हाला दाखवते काय काय कामं चाललेत. आणि मग आहे ना घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आ चला दाखवते तुम्हाला मी अजून पुढं. एवढंच नाही राहिलं, कारण मी आता नंतर फेस नाही, आता दुसरीकडे दाखवणार आहे ना मागच्या साईडने, तर मग माझा फेस दिसणार नाही ना, त्याच्यामुळं बाय करते मी तुम्हाला. आता मागचं तुम्हाला सगळं दाखवते मी. हां चला तर चला आता हे बघा मस्तपैकी उठती आणि तुम्हाला दाखवायला सुरुवात करते की घराचं काम काय. तर सुरुवातीपासून दाखवते. हे आहेत विटा, ह्या का ह्या इटा आलेल्या आहेत बरं का. ह्या इटांचं आहे ना घरातलं नाही का कोबा करायला, कोबा करायसाठी पहिले इटा टाकायच्या आणि इटा कुटायच्या, इटा टाकून कुटायच्या, ह्या कुटा कुटून आणि मग कोबा करायचा वरनं आपल्या रूममध्ये सगळ्या. त्यासाठी इटा आणलेल्या आहेत. ह्या का वातावरण बघा, तुम्हाला लय दिवस झाले असं इकडचं वातावरण दाखवलेलं, तर असं वातावरण आहे आणि मस्त हवा सुटलेली आहे. ह्या का अकरा साडे अकराचं टायमिंग आहे आणि हवा मात्र मस्त छान सुटली. आणि पक्षी कसे बोलतात, हे का पक्षी बोलतात ना. हा आणि हा का हे त्याला खडी म्हणतात, आपल्या इकडे खडी म्हणतात, इकडे रोडी म्हणतात बघा. तेव्हा ते पड्याल. आणि ह्या का इकडे हे डस्ट, डस्टच म्हणतात ना तिकडं. इकडे ह्याला काय म्हणतात माहिती आहे का? करेसर म्हणतात, करेसर. तर ह्या का हे आपल्याला कोबा करायचा ना, त्यात काम येतंय बघा. हे हे ह्या का इथं पण ठेवलंय. ह्या इटाची एक ट्रेली ट्रॅक्टर आणला होता. ह्या का इथं पण तेच ते डस्ट. आणि त्या का तिकडं आपली बारीक वाळू, वाळू आपल्या इकडे कशी असते, वेगळी असते, असते ना वेगळी. इथं ह्या का अशी वाळू आहे, हे बघा ही आहे वाळू. तर आपलं प्लास्टर चालू आहे घरातलं, ते पण दाखवते तुम्हाला. हे तर आपली वाळू आहे, हे तर आपलं ते डस्ट आहे करेसर. हां तिथं पण करेसर आहे. इकडं इटा आहेत. आणि हे का इथं मी बसली होती ह्या का सावलीला, आहे का लय मस्त आहे. हे का हे सावली इथं खाट असते आपली, इथं खाट टाकते. इथं भाजीचं ह्याचं स्वयंपाक तुम्हाला माहिती आहे ना, माझा स्वयंपाक मात्र असतोच. मग हो का इथं आपलं स्वयंपाकाचं सगळं भाजीपाला निवडायचं, बसायचं. मिस्त्री लागले त्यांना कामाला. ह्या का गिलासभर चहा पिली आता मी मस्तपैकी. आणि चहा डॉक्टरांनी सांगितले तुम्ही बीट खावा, हे खावा, ते खावा, चहा पिऊ नका, दूध घ्या, गाजर बीट हे असले सांगितले. तर चला आता ह्या का आतलं दाखवते. आतला परत राडा तुम्हाला दिसत असेल ना, कारण एका आपण टप्प्याटप्प्याने कामं केल्यात. हां मेहनत करत राहायची आपली होतं. ह्या का टप्पेच झालेत की आता तीन वेळा बांधकाम चालू केलं, तीन वेळा बंद केलं, तीन वेळा चालू केलं. पैसे असले की करायचं, नसले की बंद ठेवायचं. तर तुम्हाला माहिती आहे आपलं जे पण काय असतं ना ते सगळं समोरच असतं. तर ह्या का असं काम चालू आहे, हे का बघा. आणि हे जिन्ना आहे ना, हे जिन्ना हे बघा सगळं प्लास्टर केलेलं आहे वरपर्यंत अगदी असा. हे बघा, हे बघा हे दा हे भिताडं पण केली बघा, असं वरपर्यंत केलेलं आहे है ना. आणि ह्या समोरची भिताडं आहेत ना, हे बघा हे समोरची भिताडं पण अशी प्लास्टर केलेली आहेत. हे बघा, हे हे बघा इकडं प्लास्टर नव्हतं, हे प्लास्टर केलं आहे बघा. हे बघा, हे बघा हे थोडं राहिलं इथलं, बाकी हे पण प्लास्टर केलेलं आहे सगळं. हे मिस्त्री मिस्त्री हो. आणि हे बघा हे पण केलं आहे प्लास्टर, आहे का दिसते का नाही काय माहिती, कारण मी उन्हात आहे, पण तुम्हाला दिसत असेल, दाखवते मी चांगलं. आणि हे बघा सगळं असं प्लास्टर केलेलं आहे. हे हे बघा सावलीत आली आता जरा. हे बघा हे बघा, असं प्लास्टर बघा. तर तुमच्या पुढं सगळं जे पण आहे ना ते तुमच्या पुढं असतंय बघा. हे बघा, असं जिना पण केला आहे बघा. हे जिना आहे बघा, जिन्याखाली थांबलेली मी. हा बघा, सगळं प्लास्टर झालेलं आहे. हे तिकडचं पण केलं आहे, ते समोरचं पण हे का. पहिलं मोकळं होतं, आता सगळं प्लास्टर केलेलं आहे बघा. आतमध्ये रूम पण झालेले बरं का प्लास्टर, दाखवते तुम्हाला. हे बघा, बघा झाले ना. हे आता इथं हे रोडी कुटायची, रोडी म्हणते त्याला, कारण इटाचे तुकडे आहेत. तर आता मिस्त्री ह्या इथं काम लागलं आहे. आज हे बाथरूम आहे आपलं छोटंसं रूममध्ये, तर त्याचं प्लास्टर चालू आहे. हे का हे राहिलं आहे आणि हे चालू आहे. ह्या का इथं मिस्त्रीचं काम आहे बघा. का व्हिडिओ आले नाही तर ह्याच्यामुळे व्हिडिओ आले नाहीत आपले, काम पण चालू आहे आपलं. हे बघा, ह्या रूममध्ये सगळं केलेलं आहे प्लास्टर. हे बघा, हे का बघा. पहिले रूम कसे होते हे, फक्त इटा होत्या अशा, आता सगळ्या झाकल्या इटा. गिलावा पण म्हणतात ना ह्याला, ते केलं आहे आपलं. हे बघा, हे झालं. हे तर आपला रूम जुना, आणि आता हे इकडं पण हे दुसरा रूम. एक तर तुम्हाला तेव दाखवला है ना. आता हे बघा, हे दुसरा, हे आहे रोहनचा, हे रोहनचा रूम आहे बरं का. ह्याच्यात आता कोबा करायचा, कारण आपण आहे ना स्वतःचं घर आहे, जेव्हा वाटेल तेव्हा हे काढायचं कोबा आणि नंतर मग ते ना का टाईल टाईल फरशा फिरशा टाकायच्या नंतर. हे कसा प्लास्टर केलं आहे. ऋषी रोहनच्या रोक्याला तुम्ही बघितला ना व्हिडिओ, त्याच्यामध्ये आपलं काय इथं स्वयंपाक केला होता, सगळं हे प्लास्टर नव्हतं झालं. हे बघा, असं प्लास्टर केलेलं आहे. मस्त मोठा रूम आहे. इकडं खिडकी पण आहे. हे बघा, खिडकीतून इथं कूलर लागेल ना, कारण जेवढी थंडी असते तेवढाच उन्हाळा पण असतो. तर इथं कूलर लावायचा आणि कूलर लावला की मग इकडं रूममध्ये हवा येते. हे बघा खिडकी बघा, असं प्लास्टर काम चालू आहे. त्याच्यामुळं आपले एवढे दिवस व्हिडिओ आले नाहीत, त्यात मी आजारी पण होते. बघा, हे बाहेरचं आपलं, हे बघा, हे बाहेरचं जिना, हे काय हे मिस्त्री, हे आपलं रूम बाहेरचं दरवाजा, गेट तिकडं. हे बघा, दिसतंय का? दिसत असेल. आणि ह्यो रोहनचा रूम, ह्यो रोहनचा रूम आहे बघा, मस्त मोठा आहे बघा, केवढा आहे. हे बघा, दाखवते तुम्हाला.
हे बघा, हा मोठे रूम केलेत, रूम लय मोठे केलेत, कारण त्यांच्या बायका येत्याल उद्या, पोरं झाली की त्यांना टेन्शन नाही कसलंच. हे बघा, हे एक रूम आणि तेवढाच रूम तो पण आहे, तो पड्याला जिथं मिस्त्री काम चालू आहे तिथं. आणि हे आपलं किचन. त्या किचनमध्ये तर काय आता सामान राडा राडा. हे बघा, सिमेंटची पोती, भांडं कुंडं इथंच आहे. आता हे जे आहे ना, हे हे जरा बाहेर आलं आहे ना, हे काढायचं आणि ह्या लेवलमध्ये करायचं सगळं एकत्र. हे बघा असं हे किचन, हे जरा बाहेर आलं आहे, वॉश बेसिन भांडी घासायचं. हे बघा, हे आपलं किचन झालं का किचन. ते रोहनचा रूम आणि हा माझा रूम आहे बघा. हे बघा, हा जो आहे ना, ह्यो माझा रूम चालू होतो इथून. हे बघा, माझ्या रूममध्ये अटॅच बाथरूम पण केलं आहे रूममध्येच. इकडं बाथरूम माझ्यासाठी, म्हणजे इथं स्पेशल माझा एकली एकटीचा रूम आहे. इथं माझं मंदिर पण असणार आहे आणि माझा रूम ह्यो. ही खिडकी, हे इकडून असं दिसतं बाहेरचं. हे बघा, आणि तिकडं तो रोहनचा रूम, ते दाखवलाच तुम्हाला, किचन पण दाखवलं. आता तुम्हाला दाखवते, काय दाखवते माहिती आहे का, जिथं आपण राहतो ना, जिथं आपण राहतोय ना ते रूम आहे बघा. हा हे बघा, हे रूम, हे तर तुम्हाला माहितीच आहे आपण राहतोय. हे सध्या इकडं सगळं केलं आहे. आता जर का रूम तयार झाले ना, हे सगळं सामान वगैरे जे जेवढं पण दिसतंय ना तुम्हाला, आणि तुम्हाला माहिती आहे घरातलं बांधकाम चालू असलं की सगळीकडे राडा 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 असतो नुसता. तर हे आपलं असं हेच राहतं, करतोय खातोय एका रूममध्ये. तर त्या दोन्ही रूमपेक्षा ह्यो रूम लय मोठा आहे बरं का, लय मोठा आहे ह्यो रूम, चौदा बाय चौदाचा आहे. हां, आणि ते तेरा तेराचे आहेत. तर असे रूम बनवल्यात बघा. हां, तर तुम्हाला वाट मला वाटतंय आता तुम्हाला हे व्हिडिओ छान वाटत असते. दाखवलं सगळं तुम्हाला, कशामुळे आपले व्हिडिओ आले नाहीत, का आले नाहीत, तर ते तुम्हाला सगळं दाखवलं आहे. आता हे प्लॅस्टरचं राहिलं थोडंसं, तेवढं झालं की कोबा करायचा. हां, चला भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हां, कसं वाटलं ते पण सांगा बरं का. हां.